सोलापूर शहर गुन्हे शाखेने सहा चोरीचे गुन्हे उघडकीस आणून एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
होम मैदानवरील गड्डा यात्रेत एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्राची चोरी करून ते चोरीचं मंगळसूत्र घेऊन एक महिला ही विक्रीकरता सोलापुरात येणार असल्याची गोपनीय माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे तसंच त्यांच्या तपास पथकास प्राप्त झाली. त्या अनुषंगानं एक विधी संघर्षित मुलगी कालिकामाता मंदिराच्या समोरून जात असताना आढळून आली. तिला महिला पोलीस अंमलदार तांबोळी यांनी ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता होम मैदान इथं एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरीस केल्याची बाब कबूल केली. पाच ग्रॅम वजनाचं सोन्याचं चोरीचं मंगळसूत्र किंमत वीस हजार रुपये हे त्या विधी संघर्षित मुलीकडं मिळून आल्यानं ते जप्त करण्यात आलं. या संदर्भात सदर बाजार पोलीस ठाण्याअंतर्गत दाखल झालेला गुन्हा उघडकीस आला. दरम्यान सोलापूर शहरातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे अरबाज मेहबूब शेख वय वर्ष चोवीस राहणार शास्त्रीनगर अन्सारी चौक सोलापूर याच्याकडून चोरीच्या दोन मोटरसायकली, श्रीराम खुबराम यादव वय वर्ष एकोणतीस राहणार तुलसीपूर पोस्ट भरावन थाना संदिला जिल्हा हरदोई राज्य उत्तर प्रदेश याच्याकडून दोन मोटरसायकली, सूर्यकांत अप्पाराव हेलगर वय वर्ष एकोणचाळीस व्यवसाय ट्रक ड्रायव्हर राहणार भवानीपेठ सोलापूर सध्या जयप्रकाश नारायणनगर मुळेगाव रोड सोलापूर याच्याकडून चोरीची एक मोटरसायकल अशा एकूण तीन आरोपींकडून एक लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकूण पाच मोटरसायकली जप्त करून पाच गुन्हे उघडकीस आणण्यात आले. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन निरगुडे, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंके, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळू काळे, अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, महिला पोलीस अंमलदार तांबोळी लंगोटे यांनी ही कामगिरी केली.